असं डोक्यात आहे.
लोणंद येथे वेदांत ऍग्रो टुरिझममध्ये हिवाळी प्रशिक्षण शिबिराचे यशस्वी आयोजन. लोणंद, तालुका खंडाळा. शिवसूर्य मर्दानी मल्टीस्पोर्ट असोसिएशन महाराष्ट्र, खेड बुद्रुक यांच्या वतीने आयोजित हिवाळी प्रशिक्षण शिबिर लोणंद येथील वेदांत ऍग्रो टुरिझम परिसरात उत्साहात पार पडले. या शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून खेड बुद्रुकचे माजी सरपंच तथा शिवसेना खंडाळा तालुका उपप्रमुख सचिन धायगुडे पाटील, कोरेगावचे पोलीस पाटील योगिता मदने, सुरज मदने, माजी ग्रामपंचायत सदस्य बापुराव बंडगर तसेच क्रांती सूर्य न्यूज चॅनेलचे संपादक सुनिल रासकर उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शेखर मदने सर, सचिव जयदीप धायगुडे, उपाध्यक्ष अक्षय धायगुडे, प्रशिक्षक सुशांत शेळके सर तसेच महिला प्रशिक्षक प्राची वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचे नियोजन करण्यात आले. या शिबिरात युवक व युवतींना मर्दानी खेळ, शारीरिक तंदुरुस्ती, शिस्त आणि संघभावना यांचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षण सत्रादरम्यान सहभागी विद्यार्थ्यांना स्वसंरक्षण आणि मानसिक बळकटी याविषयीही मार्गदर्शन करण्यात आले. शिबिराची सांगता सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून करण्यात आली. या कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य, गीत आणि पारंपरिक कलाविष्कार सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनात संतोष धायगुडे, मोबाईल नंबर नऊ चार दोन एक सात नऊ सात नऊ पाच नऊ यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रशिक्षण शिबिरामुळे परिसरातील युवकांमध्ये शिस्त, आत्मविश्वास आणि देशभक्तीची भावना वृद्धिंगत झाल्याचे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.